पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. ऐसे पुसता रघुनंदना हनुमंते धरिले मौना, तेव्हा अंगदापना सांगे गौना सीता शुद्धी.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगतजननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त, माझ्या राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनाशी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळा अर्जितसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. कथा किती गोड आहे महाराज हं? आणि कथा सांगताना इथं भागवतकार कथा सांगून गेले, कीर्तनकारांनी सांगितलं, आमच्या महाराजांनी, आमच्या गुरुजी बी बोलले, आणखी मोठमोठे वक्ते या ठिकाणी बोलले महाराज. कथा किती गोड आहे महाराज बघा. हं? कुणी कुणाच्या हाताला धरलं? सुग्रीवानं अंगदाच्या हाताला धरलं आणि सुग्रीवाच्या अंग हाताला धरून सिनी जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्यांच्या जवळ आणलं. काय केलं बाळा बोला.
घेऊनी स्वामीच्या ज्ञापना शतदा शोधिली दक्षिणा, सीता शुद्धीचे लक्षण अनुप्रमाण न लभेची.
आ, आ, लक्षण हे काय सांगितलं हं? देवा, कारण तुमची आज्ञा घेतली, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही दक्षिण दक्षिण दिशेला जगत चालक जगत जननी सद्बुद्धी साहेब सीता देवीच्या शोधासाठी मी आम्ही त्या दिशेने गेलोत. पण देवा भगवान त्या ठिकाणी आम्हाला काही सीतामाईची शुद्धी लागली नाही. अशा प्रकारे असणार आणि अंगद आणि त्या ठिकाणी बोलतो बाळा बोला.
पुढती करावया शोधना
आ,
वानरी केली अंगवना, ब्रह्मशापे उपहतवना तेथे उड्डाण पडियेले.
हे किती गोड आहे कथा बघा ना. त्या ठिकाणी सांगितलं देवा पुढे असताना मी सीतामाईच्या शोधासाठी निघालो, शोध करीत करीत पुढे जाऊ लागलो, उड्डाणावर उड्डाण घेत होतो, पण देवा अशा ठिकाणी जाऊन अडकलो. काय घडलं पुढे बाळा बोला.
नाही पाला नाही फळपाना शोधिता न मिळे जीवन.
जीवन
वृक्ष ठेले करकडोना पडिले लंगन वानरा.
वानरा. किती गोड आहे कथा. त्याला माझ्या असताना अंगाला सांगितलं, देवा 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 भगवान, त्या वनाच्या ठिकाणी गेलो होतो, असं ठिकाण होतं ते, त्या ठिकाणी वृक्ष बी नाही, पाणी बी नाही, फळ नाही, अशा प्रकारच्या अवघड ठिकाणी असताना आमचं जाऊन उड्डाण त्या ठिकाणी पडलं. आणि पुढे काय घडलं देवा ऐका.
दंडी नामा ऋषी समर्था वेदशास्त्र संपन्न त्याचा सुता विद्या गर्वती उन्मत्त त्यांचा केला घात वनदेवती.
सुत ते कारण त्या दंडकारण्यामध्ये दंडक नावाचे असणारे महान मोठे तपस्वी अशा प्रकारचे ऋषी होते. आणि त्या ठिकाणचे तपस्वी असणारे ऋषी, त्यांचा मुलगा ज्ञान संपन्न, गुणसंपन्न, ज्ञान संपन्न अशा प्रकारचा होता. पण सगळ्या त्या ठिकाणी वनदैवता मिळाल्या आणि त्यांनी काय केलं, त्या मुलाचा घात केला बर का. अशा प्रकारचं वर्णन. आणि युवराजा अंगद जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र प्रभूला सांगू लागला, रे बाळा बोला.
तो विद्या गर्व्यती उन्मत्ता वादी ब्राह्मणासी निर्भसिता तो ब्रह्म राक्षस जीवे जिता या लागी गाता भूती केला.
कारण कारण त्या ठिकाणी मोठा अशा प्रकारचा ब्रह्म राक्षस होता. कारण तो ब्राह्मणाची निर्भत्सना करायचा, ब्राह्मणाला मारायचा, ऋषीची निर्भत्सना करायचा, ऋषीनी मारायचा, अशा प्रकारचा असणार आणि कर्तव्य अशा प्रकारचा तो ब्रह्म राक्षस आणि त्या वनाच्या ठिकाणी करीत होता. बाळा बोला.
जाणून पुत्राचे निधना ऋषीने शापिले ते वना तेथे ज्यांचे आगमना नवे निर्गमना प्राणांती.
ए वन ते काय कथा किती गोड आहे. नाथ महाराजाचं ramayan ह्याच्यासाठीच ऐकायचं महाराज. नाथ महाराजाचं ramayan काय ऐकायचं? त्या ठिकाणी असणार त्या ऋषीनं असणार शाप देऊन टाकला. या ठिकाणी ज्याचं आगमन होईल आणि त्याचा त्याला असताना तो अशा प्रकारची त्याची फार अशा प्रकारची अवस्था बिकट होईल. त्याला या ठिकाणाहून पुढे कसल्याही प्रकारचं जाता येणार नाही, पिता येणार नाही, अशा प्रकारचं असणार. आणि त्या ऋषीनं त्या ठिकाणी शाप देऊन टाकलेला होता. आणि असताना युवराजा अंगद जगत चालक जगत प्रभू माझ्या आणि भगवान रामचंद्र प्रभूला सांगू लागले, बाळा बोला.
आम्हासी पडता चितेवनी प्राण जाते तत्क्षणी, वाचलो राम नाम स्मरणी.
तत्क्षणी रे
संकटी रक्षी श्रीरामा.
मा देवा भगवान रामचंद्र प्रभू, त्या ऋषीचा शाप होता. त्या ठिकाणी आम्ही अचानक जाऊन आमचे उड्डाण त्या ठिकाणी थांबले देवा, आणि मग त्यावेळेसच आमचा असणारा प्राणाचा अंत होणार. पण कारण आहे म्हणले, त्यावेळेस काय करीत होतो देवा आम्ही? हं? देवा तुमचं नामचिंतन करीत होतो, हं? तुमचं गुणगान गात होतो, श्रीराम जय राम जय जय राम अशा प्रकारचा आमचा जप चालू होता देवा, आणि त्याच्यामुळं आमचा प्राण वाचला. अशा प्रकारे असताना युवराजा अंगद आणि त्या ठिकाणी जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभू आणि संभाषण करतो बाळा बोला.
वनी नाही मुंगी मासी, ठाव नाही श्वापदासी,
शे
तृणशलाका नाही भूमिसी, पडे वानरासी लंघन.
शे लंगन. देवा त्या ठिकाणी मुंगी नव्हती, माशी नव्हती, कुठल्या प्रकारचे पशु पक्षी नव्हते, त्या ठिकाणी पाणी नव्हतं, झाडं नव्हते, फळं नव्हते देवा भगवान. आणि त्या ठिकाणी आमचं असताना आगमन झालं, त्या ठिकाणी आमचं उड्डाण अकस्मात जाऊन आम्ही पोहोचलो. अशा प्रकारे युवराज अंगद आणि भगवान रामचंद्र प्रभू बोलू लागले, बाळा बोला.
ते ते जावया दुष्टवना, सबळ बळे करुणी किराणा, करीते त्याची उड्डाणा, नवे निर्गमना ब्रह्मशापे.
काय किरण कारण असताना ब्रह्मशाप होता तो, ब्रह्मानं दिलेला शाप असल्यामुळं आम्ही उड्डाण करायचा परत प्रयत्न करू लागलो, पण देवा त्या ठिकाणाहून आमची हालचालच शरीराची होत नव्हती कसलीच, कारण आम्ही त्या ठिकाणी उड्डाण करू शकत नव्हतो. अशा प्रकारची अवस्था आमची त्या ठिकाणी निर्माण झाली. अशा प्रकारे असताना कोण हं? असताना युवराज अंगद आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभुली बोलू लागले.
त्या ऋषीचा ऋषी सुता ब्रह्म राक्षस त्या वनांता, भक्षवाला वानराते, त्यांचा निपांत आम्ही केला.
ओ वनात केला. किती गोड आहे बघा ना. हं? त्या वनामध्ये असताना जे शाप दिलेला होता आणि तो ब्रह्मराक्षस झालेला होता, तो असताना धावतच आला. आम्हाला बघितलं की त्याला खायलाच नव्हतं ना, किती दिवसाचा उपवासी होता कोणाला माहित. हं? तो धावतच आला आणि त्याने आम्हाला खाण्याचा प्रयत्न केला, पण देवा कारण असताना काय केलं आम्ही त्याला त्याचा अंत केला. का? कारण आम्ही तुझ्या नामामध्ये आणि असताना आणि चिंतन करीत होतो भगवंता. हा, कारण असताना चिंतन करीत असल्यामुळं कसल्याही प्रकारचा असताना आघात आमच्यावर झाला नाही. अशा प्रकारे असताना युवराजा अंगद आणि त्या ठिकाणी बोलतो रे बाळा, बोला.
हनुमंता देखता मरणा, ब्रह्म राक्षसा उद्धारणा, राम नामाचा प्रताप पूर्ण, जड तारण श्रीरामे.
मरण हा उद्धारण माय. कारण कोण बघा ना किती गोड आहे कथा. माझ्या नाथ महाराजांनी ती गोड कथा नेली महाराज. हा? माझे हनुमानजी कसे होते? मोठे महान संत होते, महान. हा? आणि असणार माझ्या हनुमानजीच्या हातानं असताना त्याचा उद्धार झाला. हा? त्याला त्याला कारण संत चरण मोठे महान संत होते. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाये, मग रामनामे उपजे आवडी सुख घडोघडी वाढू लागले. आनंद झाला महाराज. हा, कारण असताना आणि अशा प्रकारे माझ्या असताना काय केलं, हा? माझ्या हनुमानजीनं त्याचा उद्धार केला, त्याला सायुज्य पदाची मुक्ती प्राप्त झाली. अशा प्रकारचा असताना आणि माझ्या हनुमानजीनं आणि त्याचा उद्धार केला. बाळा बोला.
झाले पुत्राचे उद्धारणा, तेव्हा दांडी ऋषी संतोषना, शापून मुक्त केले वना, हे महिमान हरिभक्ताचे.
होय संतोन वन अच्छे काय काय कथा किती गोड आहे. कारण अशा प्रकारचा मुलाचा उद्धार झालेला ऋषीनं बघितलं आणि असताना बघितल्यानंतर काय केलं आणि त्यालाच त्यानं जी शाप दिलेला होता ज्या ऋषीने त्या वनाला, हं, ते शाप मुक्त अशा प्रकारचं वन करून टाकलं. आता इथून पुढे कसल्याही प्रकारचा बाधा कुणालाही होणार नाही अशा प्रकारचा शाप आणि त्या ठिकाणी असताना त्या ऋषीनं त्या वनाला देऊन टाकला. बाळा बोला.
जेथे जाती श्रीराम भक्ता, ते वन पुण्यश्रमा म्हणता, ऐसे अंगद सांगता,
बाय म्हणत ताय
सुखे डुलता श्रीरामा.
काय बघा किती गोड आहे. हं? माझ्या हा अंगदानं युवराजा अंगदानं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला सांगितलं, देवा ज्या ठिकाणी असताना हरिभक्त गेले, ज्या ठिकाणी साधू संत गेले आणि ते गेलेले हरिभक्त साधू संत देवा तुमच्या नामाचा असताना जप करीत होते हो. हं? अशा प्रकारचे जे शब्द अशा प्रकारचे पुन्हा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने ऐकले. माऊली किती गोड म्हणतात. मग पिकली या सुखाचा परिमळो, का निवाली अमृताचा कल्लोळो, तैसा कोळा आणि रसाळो बोलू बोलीला. काय गोड आहे कथा. अशा प्रकारचे गोड शब्द माझ्या अंगदाच्या मुखातले माझ्या जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभून ऐकले आणि भगवंताला माझ्या आनंद झाला, सुख झालं, समाधान झालं. बाळा बोला.
ऐकोनी कृपाळू रघुनाथा सौमित्री स्वानंदे स्पुंदता वानर सभा पै तटस्था झाला विस्मिता सुग्रीवा.
आता सुग्रीव काय गोड आहे कथा बघा ना. अशा प्रकारचं युवराजा अंगदाचं संभाषण जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभून ऐकलं. साधुरत्न लक्ष्मण जवळ बसलेले होते महाराज. लक्ष्मणाची अवस्था काय झाली महाराज? लक्ष्मण आनंदानं रडू लागला, आनंदानं. या दोघाची भगवान रामचंद्र प्रभू आणि साधुरत्न लक्ष्मणाची अवस्था कुणी बघितली? राजा सुग्रीवानं बघितली आणि सुग्रीव सुद्धा सुखी झाला, समाधानी झाला, आनंद झाला रे बाळा बोला.
वन मुक्त केले द्विजवरी वानरा लंघने पडली भारी निगवे नावन बाहेरी येतील रे सुधात्रशेच्या.
ओ बारे रे पण आता त्या ठिकाणी अवस्था काय झाली देवा आमची? त्या वनाच्या ठिकाणी असताना आम्ही अडकून पडलो तर आम्हाला वनाच्या बाहेर येता येईना, कारण आम्हाला त्या ठिकाणी भुका लागल्या, तहान लागली. पण देवा, कारण आम्ही तुझ्या नामाचा असताना जप करीत होतो देवा भगवंता, आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी आनंदानं, सुखानं, समाधानानं जगलो, नसता आम्ही जिवंत राहत नव्हतो देवा. अशा प्रकारचे असताना युवराज अंगद आणि त्या ठिकाणी बोलू लागला देवाला, बाळा बोला.
हनुमंते ते काळी वन बिल्व वृक्षा तळी विवर देखिले सफळ जळी आम्ही ते बिळी प्रवेशलो.
हे तळी सपुजळी ओ. पण माझ्या कारण असताना कोण होत? माझ्या हनुमानजी असताना बरोबर होते देवा. हनुमानजी असताना मोठं एक विवर बघितलं, विवर, आणि त्या विवरामधून पशु पक्षी बाहेर येत होते. काय घेऊन येत होते हो? फळं मुळं अशा प्रकारे घेऊन त्या विवरातून बाहेर आलेले माझ्या हनुमानजीनं बघितलं आणि हनुमानजीनं काय केलं आणि असताना त्या विवरामध्ये आणि असताना आम्हाला सगळ्यांनी बरोबर घेऊन आणि प्रवेश करू लागले. अशा प्रकारचं वर्णन या ठिकाणी असताना युवराज अंगद माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला सांगतो रे बाळा बोला.
पुढे तरुणी हनुमंता विवरी रिघता समजता तेथे मांडला प्राणवर्ता रक्षी हनुमंता श्रीराम तेजे.
आ हनुमानजी पुढे चालत होते. हा नळ नीळ जाम होता अंगद आम्ही माग पाठीमाग चालत होतो म्हणले. पण चालताना आता काही अंतरावर गेल्यानंतर हनुमानजी असतारे असतारे माझे भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन करीत पुढे चालत असताना देवा, कारण आम्हाला मूर्छा आली म्हणले. मूर्छा का? अन्न नाही, पाणी नाही, फळ नाही, मूळ नाही. मग त्यावेळेस असताना माझ्या हनुमानजींनी काय केलं? हनुमानजींनी काय केलं? त्याचा वृत्तांत युवराजा अंगद आणि जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला सांगू लागला रे बाळा बोला.
विवरी गुडुप अंधार स्वया स्मरेना स्वशरीरा भोबेने निर्भुजले वानरा पडले समग्र चेतना.
हो वा वानर चेतन काय झालं देवा? कारण अशा प्रकारे त्या विवरातून ज्यावेळेस असताना मार्गान करून आम्ही असताना पुढे जाऊ लागलो, त्यावेळेस असताना आम्हाला मूर्छा आली. कुणाला? फक्त हनुमानजी फक्त सावध राहिले म्हणले. आणि आम्हाला मूर्छा पण अशा प्रकारची अवस्था निर्माण झाली. आणि देवा पुढे काय घडलं रे बाळा बोला.
मजंगदा समवेता नळनीळा जांबवंता विवरे अचेतना समस्ता सावधाना हनुमंत श्रीरामे.
जांबवंत समजताय रे काय किती गोड आहे का नाथ महाराजांनी किती गोड वर्णन केलं हो. युवराजा अंगदाने सांगितलं देवा भगवान त्या ठिकाणी फक्त सावध कोण होते? रामभक्त हनुमानजी सावध होते. असताना नळ नीळ जाम होतो, आम्ही सगळे मूर्छित पडलो होतो. मग हनुमानजीनं काय केलं बाळा पुढे बघा. हनुमानजीनं माझ्या काय केलं देवा, सावध चित्तानं असताना आणि त्या ठिकाणी वर्णन नाही करू लागले बाळा बोला.
सुधेने आमचा आशीन प्राणा तेने विसरलो राम स्मरणा
स्मरण
हनुमंतासे सावधाना सबाय पूर्ण श्रीरामा.
काय म्हणतोय अंगद देवा, त्या ठिकाणी असताना आम्हाला भूक लागली, तहान लागली, पाणी नाही. मग आम्हाला भूक लागल्यामुळं क्षुधेने असणारे आमचे प्राण व्याकुळ झाले, व्याकुळ झाले, जीव जाऊ लागला. देवा तुझं नाम स्मरण मी विसरलं ना, मुखातून रामनामाचं चिंतन येईना देवा. फक्त सावध कोण होते? माझे हनुमानजी आपले सावध होते म्हणले. हनुमानजी सभाई असताना म्हणजे अंतःकरणातून बाहेरून मी देवा तुमचं चिंतन करीत होते अशा प्रकारे असताना. आणि हनुमानजी सावध होते. आणि हनुमानजींनी त्यावेळेस काय केलं देवा बोला.
श्रीराम हनुमंताचा प्राण सर्वेंद्रिये श्रीरामापण श्रीरामे तेजे देखणे नयना
आपण
अंधारी पूर्णा देखना रामी.
काय केलं माझ्या हनुमानजीने? काय केलं पुन्हा त्यावेळेस असताना? किती गोड आहे हो, किती कथा चांगली, किती सुंदर आहे. आता इथून पुढची कथा हं? असताना पुढचे असणारे आमचे साहेब बी आलेत, हं? आमचा जीव प्राण आहे, हं? साबळे ना गाव साबळे, साबळेहून आलेत का बघा. अरे ज्या माणसानं पूर्ण आयुष्य पोलीसच्या नोकरीमध्ये पी एस आय म्हणून शेवटी निलंब म्हणजे पी एस आय म्हणून शेवटी त्यांनी नोकरी संपली संपली त्यांची. पण अरे पोलीस खात्यामध्ये असलेला माणूस हं? आणि ज्ञानेश्वरी भागवत हं? अशा प्रकारचं चिंतन घडणं, शाळा मास्तर शिक्षक ह्यांनी देवाचं चिंतन घडणं कमालच आहे महाराज. का ईश्वरी शक्ती असती.